Thane महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 प्रभाग क्रमांक 23 करिता शिवसेना भाजप रिपाई महायुतीचे उमेदवार मिलिंद पाटील, मनाली पाटील, अपर्णा साळवी, मंदार केनी या चारही उमेदवारांच्या निवडणूक प्रचारार्थ प्रभागामध्ये महारॅली काढण्यात आली होती. यावेळी शिवसेना भाजप रिपाई महायुतीचे सर्व उमेदवार, पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रभागातील सर्व महिला, पुरुष बंधू भगिनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर प्रसंगी ज्येष्ठ माजी नगरसेवक व उमेदवार मिलिंद पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
शक्ती प्रदर्शन आम्ही करण्यापेक्षा लोकांनी त्यांची ताकद दाखवून दिली आहे. मी एक नुसतं आवाहन केलं होतं की आमची उद्या रॅली आहे, आपल्या 6 वाजता जमा हो. आणि आपण बघितलं असेल किती मोठ्या संख्येने, म्हणजे नुसते कार्यकर्ते नाही, त्या विभागातील सगळे नागरिक देखील याच्यात सहभागी झाले होते. त्यामुळे खरं म्हटलं तर नागरिकांनी ही दिलेली चपराक आहे. जे कोणी झुंडशाही करतायत, पैशाचा माज दाखवतात, त्यांना दिलेली ही चपराक आहे असं म्हटलं तरी वावगं होणार नाही. आणि निश्चितपणे आमच्या विजयाची मुहूर्तमेढ आधीच लावली गेलं याचे प्रतीक आहे. नाही, एवढी वर्ष असलेले लोकांचे संबंध कामाला आले, दुसरं काय नाही. आपण बघत असाल इतर बाबतीत काय काय चाललंय, पर्सनल अटॅक करतात, हे करतायत. खरं सांगायचं तर लोकांना हेच दाखवायचं होतं की तुम्ही काही करा, आमचा दादा कसा आहे आम्हाला माहिती आहे, आमच्या अपर्णाताई कशी आहेत आम्हाला माहिती आहे. त्यामुळे लोकांनी आज स्वतः उतरून लोकांना दाखवून दिलं की तुम्ही काही केलं तरी आमची सदसद विवेकबुद्धी जागृत आहे. पण ही सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांना दिलेली मानवंदना आहे. आज लाडक्या बहिणीसाठी या लाडक्या भावाने जे केलंय, त्या लाडक्या भावाची जेव्हा वेळ येते तेव्हा महिला कशा मैदानात उतरतात हे महिलांनी दाखवून दिलं.